नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे तीस जूनला हिम्मतदादा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य असं अजिंक्य केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर आणि मित्रांनो घोटकरांच्या छोट्या सर्जाचा पायरा या मैदानात कोणत्या नंदीबरोबर असणार आहे ते पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण घोटकरांच्या छोट्या सर्जाचा पायरा या मैदानात कोणत्या नंदीबरोबर असू शकतो ते पाहूया. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार उद्या आपल्या घोटकरांचा छोटा सर्जा टॉपच्या पायऱ्यात पाहणार आहे, तो म्हणजे मित्रांनो दैवत गोवेकर यांच्या बैजाबरोबर. मित्रांनो, नक्कीच उद्या आपल्याला ही जोडी उद्या पळताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो, आपण आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूरचा पायरा या मैदानात कोणत्या नंदीबरोबर असू शकतो ते पाहूया. तर मित्रांनो, आपल्या बकासूरची लगातार हार होत असल्यामुळे या मैदानात आपल्याला बकासूर एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. मित्रांनो, या दोन्ही नंदींपैकी एका नंदीबरोबर शंभर टक्के आपला बकासूर उद्या या अजिंक्य केसरी मैदानात आपल्याला पळताना दिसेल. पहिला नंदी म्हणजे मित्रांनो निंबाळकर स्थानाचा सर्जा. मित्रांनो, ही जोडी देखील आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसेल. आणि त्यानंतर मित्रांनो, दुसरी जोडी आपल्याला फिक्स पळताना दिसेल ती म्हणजे मित्रांनो कारुंड एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो, आपल्या बकासूरला बरेच दिवस झालं गुलाल नाही, त्यामुळे मित्रांनो बकासूर आणि चिक्या ही जोडी आपल्याला उद्या पळताना दिसेल. कारण मित्रांनो, जेव्हा जेव्हा ही जोडी पळाली आहे तेव्हा तेव्हा मित्रांनो या जोडीने गुलाल घेतला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.